राष्ट्रसंत परम गुरुदेव श्री नम्रमुनी महाराज साहेब यांची प्रेरणा. कडकडत्या थंडीमध्ये अहम युवा सेवा ग्रुपने एकशे ब्याऐंशी हॉकर्सला केले ब्लँकेट अर्पण. परमेश्वराच्या असीम कृपेमुळे राष्ट्रसंत परम गुरुदेव श्री नम्रमुनी महाराज साहेब यांच्या प्रेरणेने अहम युवा सेवा ग्रुपने नुकतेच अमरावती बडनेरा शहरामध्ये सकाळी घरोघरी वर्तमानपत्र वाटणाऱ्या एकशे ब्याऐंशी हॉकर्स वितरकांना कुडकुडत्या थंडीपासून संरक्षण देण्याच्या हेतूने ब्लँकेट अर्पण केले. अहम युवा सेवा ग्रुपद्वारा अंबापेठ जैन उपाश्रमामध्ये संपन्न झालेल्या मानवतेच्या महाप्रकल्पामध्ये अमरावती वृत्तपत्र वितरक व सहवितरक संघटनेचे अध्यक्ष श्री सुमित इंगोले, सचिव किरण काळे, उपाध्यक्ष सुनील वेडूकर, सहसचिव किशोर निकम, कोषाध्यक्ष सुरेश अनासाने, सहकोषाध्यक्ष प्रकाश नांदुरकर, संघटन सचिव मनोज शुक्ला, देवेंद्र तिवारी, प्रसिद्धी प्रमुख नितीन धोटे, विनोद चौधरी, कार्यकारी सदस्य मनोज गवळी, तुषार मस्कर इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अहम सेवकांद्वारा नमस्कार महामंत्र महाप्रभावक श्री उहगसर स्तोत्र व अहम स्मरण करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रस्तावनेमध्ये अहम ग्रुपच्या पी आर ओ सुश्री दीपिका दामानी यांनी सांगितले की बारा महिने दररोज सकाळी सकाळी घरोघरी पेपर वाटण्याच्या आपल्या सेवेला नमन आहे. परम गुरुदेवांद्वारा स्थापित अहम युवा सेवा ग्रुपच्या याच वर्तमानपत्राची रद्दी घरोघरी जाऊन संकलन करत मानवतेचे कार्य करत आहे. आज आम्हाला आपले अध्यक्ष श्री सुमित इंगोले दादा व सचिन दादा सोनवणे यांच्या माध्यमातून आपली सेवा करण्याचा योग आला, हे आमचे सौभाग्य आहे. अध्यक्ष सुमितजी इंगोले यांनी सांगितले की घरोघरी पेपर वाटणाऱ्यांच्या कष्टाचा अहम युवा सेवा ग्रुपने आदर केला. आपल्या मानवतेला हृदयापासून साष्टांग दंडवत आहे. समाजामध्ये अशी खूप कमी लोक आहेत ज्यांचं लक्ष आमच्याकडे जात असतात. अहम ग्रुपचे प्रेरक परम गुरुदेव यांची प्रदीर्घ दृष्टी आमच्याकडे गेली. गुरुदेवांना आमचे वंदन आहे. नंतर अहम सेवकांकडून वर्तमानपत्र वाटणाऱ्या सर्व हॉकर्स वितरकांना ब्लँकेट अर्पण केले गेले. यामध्ये कितीतरी जण असे आहेत सकाळी सकाळी घरोघरी जाऊन पेपर वाटून त्याच्या मिळकतीतून आपली उपजीविका चालवतात. कितीतरी मुलं युवक त्या मिळालेल्या पैशातून आपलं पुढील शिक्षण पूर्ण करतात. हवामान कोणतेही असू दे, दररोज सकाळी लवकर उठून पेपर पोहोचवण्याचा त्यांच्या परिश्रमाला अहम सेवकांचा प्रणाम आहे. यावेळी अहम सेवा ग्रुपद्वारा अनंत अहम आहार अंतर्गत सर्वांना मिठाई, गरमागरम कचोरी, सांबारवडीचा नाश्ता दिला गेला. सर्वांच्या चेहऱ्यावर थंडीचे ब्लँकेट मिळाल्यामुळे त्यांच्या स्मितहास्याने सेवेच्या या महाप्रकल्पाचे समापन झाले.